मिळकतीचा खातेदार म्हणजे काय? खातेदार म्हणजे कुळ किंवा सरकारी पट्टेदार खेरीज सोडून बिनदुमाला जमिनीचा प्रत्यक्ष कब्जा असलेला धारक. परंतु प्रत्यक्ष कब्जा असणारा धारक हा कुळ असेल, त्या बाबतीत भूमिधारक किंवा जी स्थिती असेल वरिष्ठ मालक हा खातेदार होईल. म्हणजेच जो त्या मिळकतीचा मालक व कब्जे वहिवाटदार आहे तो खातेदार होतो. वाडा जमीन अशी नोंद काही उतार्यांवर असते. तर वाडा जमीन म्हणजे काय? वाडा जमीन म्हणजे गुरेढोरे बांधण्यासाठी किंवा पीक किंवा वैरण, खत इत्यादी गोष्टींसाठी किंवा वस्तू साठवण्यासाठी वापरलेली गावठाणेतील खुली जागा असते, त्याला वाडा जमीन असे म्हणतात. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. ट्रँग्युलेशन नकाशे म्हणजे काय हे आपल्याला माहीत आहे का? भूमापन न झालेल्या इनाम गावांची मोजणी एकोणीसशे सत्तावन्नच्या सुमारास करण्यात आलेली होती आणि त्या गावाची मोजणी ही ट्रँग्युलेशन पद्धतीनं करण्यात आलेली होती. म्हणजे ती मोजणी करत असताना ट्रँग्युलेशन ही पद्धत वापरण्यात आलेली होती. तर त्या मोजणीमध्ये एका शीटवर एकास एक हजार परिणामामध्ये सर्वे नंबर आणि हिस्सा नंबरचे नकाशे आहेत आणि या गावातील सर्वे नंबर आणि हिस्सा नंबरच्या हद्दी कायम करण्यासाठी जेव्हा मोजणी अर्ज येतात तेव्हा हे ट्रँग्युलेशन नकाशे जे आहेत ते वापरले जातात. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आकारबंद म्हणजे काय? गाव नमुना नंबर एक किंवा आकारबंद म्हणजे जमाबंदी करून तयार केलेला गावातील सर्व क्षेत्राची नोंद असलेला व केवळ शेतजमिनीच्या महसुलाचा लेखा म्हणजेच आकारबंद. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपल्या शेतजमिनीला जाण्या येण्यासाठी रस्ता नाही म्हणून आपण महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड म्हणजेच महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे सर्वे नंबरच्या बांधावरून रस्ता मिळावा म्हणून माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज दाखल करतो. त्या अर्जामध्ये जे दोन्ही बाजूचे शेतकरी असतात, जिथून रस्ता पाहिजे तिथून त्यांना पक्षकार केलं जातं आणि त्या दोन्हीच्या हद्दीच्या बांधावरून रस्ता मिळावा, गाडी रस्ता मिळावा अशी आपण मागणी करतो. आपण अशा प्रकारचा अर्ज दाखल केल्यानंतर त्या केसमधील जे प्रतिवादी असतात, सामनेवाला जाब देणार असं सुद्धा त्याला म्हटलं जातं, तर त्यांना नोटीस काढली जाते. ते जे जाब देणार आहेत ते त्यांचं म्हणणं दाखल करू शकतात. अर्जदार जे आहेत त्यांनाही त्यांचं म्हणणं आणि लेखी युक्तिवाद देता येतो आणि त्यानंतर त्या केसचा निकाल होतो. म्हणजे अर्ज मंजूर किंवा नामंजूर असा आदेश होतो. रस्ता देण्यात आलेला आहे किंवा रस्त्याची मागणी फेटाळण्यात आलेली आहे या अनुषंगानं माननीय तहसीलदार साहेब हे आदेश करतात. परंतु खरेदी खताची नोंद, बक्षीसपत्राची नोंद किंवा वारसा हक्काची नोंद किंवा एखाद्या दिवाणी न्यायालयाच्या निकालाची नोंद महसूल अधिकारी घेतात. ती नोंद सातबाराच्या उतार्यावर घेतल्यानंतर नोटिशीच्या कालावधीपर्यंत थांबून नंतर ती नोंद मंजूर केली जाते. त्या दरम्यान त्या नोंदीला कोणाला हरकत द्यावायची असल्यास ती तक्रार कोणाकडे द्यायची? माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे, माननीय सर्कल अधिकारी यांच्याकडे का माननीय तलाठी यांच्याकडे? जेव्हा आपल्याला जर एखाद्या नोंदीबद्दल तक्रार द्यावायची असेल, माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे तक्रार दिली किंवा माननीय तलाठी यांच्याकडे जरी तक्रार दिली तरी त्या तक्रार नोंदीचे कामकाज हे माननीय सर्कल अधिकारी यांच्याकडे चालवले जाते. माननीय तलाठी यांच्याकडे तक्रार दिली, माननीय सर्कल अधिकारी यांच्याकडे दिली किंवा आपण माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे तक्रार दिली तरीही चालते, परंतु त्या तक्रार नोंदीचे कामकाज हे सर्कल अधिकारी यांच्याकडे चालते. संबंधितांना नोटिसा काढून केसची सुनावणी घेतात व त्यानंतर त्या नोंदीबाबत योग्य ते आदेश करतात. वेगवेगळ्या प्रकारच्या नोंदी तसेच वेगवेगळ्या प्रकारचे पंचनामे हे महसूल अधिकारी म्हणून सर्कल अधिकारी हेच करतात. सर्कल अधिकारी यांनाच ते अधिकार का आहेत आणि ते कोणत्या कलमामध्ये आहेत? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम दोनशे सत्तावीस अन्वये महसूल विभागात कोणतीही चौकशी करावयाची असल्यास अव्वल कर कारकून यांच्याहून कमी दर्जाच्या नसलेल्या अधिकाऱ्यांनी ती चौकशी केली पाहिजे अशी स्पष्ट तरतूद आहे. म्हणून आपल्या विभागामध्ये कोणतीही जर चौकशी करायची असेल तर ती चौकशी मंडळ अधिकारी यांनीच करावी लागते. अशा प्रकारची कोणतीही चौकशी हे तलाठी कायदेशीरदृष्ट्या करू शकत नाहीत, तशी तरतूद नाही. माहिती आवडल्यास माहितीला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. आपण एखादी मिळकत खरेदी घेतो, त्या खरेदी खतामध्ये उदाहरणार्थ आपण पाच एकर क्षेत्र खरेदी घेतलेले आहे. प्रत्यक्षात जागेवर चारच एकर त्या खरेदी देणाऱ्याच्या ताब्यामध्ये असते. खरेदी खत घेतल्यानंतर आपण न्यायालयामध्ये दावा दाखल करतो व त्यामध्ये असे लिहितो, मी खरेदी घेण्याच्या आधीपासूनच ते क्षेत्र समोरच्या पार्टीच्या ताब्यामध्ये आहे आणि त्याचा ताबा मला मिळावा. जर आपण अशा स्वरूपाचा दावा दाखल केला तर आपल्याला ते एक एकर क्षेत्र मिळणार नाही.